सर्व वीरेश्वर भक्तांना श्री वीरेश्वर महाराज छबिना उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर राहुल सुकाळे, डॉक्टर सौ नूतन राहुल सुकाळे, डॉक्टर रुची राहुल सुकाळे आणि समस्त सुकाळे नर्सिंग होम परिवार, महाड, रायगड.
गेल्या 7 वर्षांपासून महाडच्या संवेदना ग्रुपतर्फे दरवर्षी मंडणगड येथील स्नेहज्योती अंध विद्यालयातील अंध विद्यार्थ्यांना महाडच्या छबिन्याची सफर घडवली जाते. यंदा देखील श्री वीरेश्वर महाराज छबिना उत्सवाच्या निमित्ताने या विद्यार्थ्यांना या सफरीचा आनंद देण्यात आला. स्नेहज्योती अंध विद्यालय हे मंडणगड तालुक्यातील घराडे या गावातील निवासी अंध विद्यालय आहे. यात गरीब वर्गातील अंध विद्यार्थ्यांना शालेय तसेच इतर व्यवसाय विषयक शिक्षण देण्यात येते. शाळेच्या अध्यक्षा सौ आशाताई कामत आणि मुख्याध्यापिका सौ प्रतिभाताई सेनगुप्ता या दोन ज्येष्ठ नागरिक भगिनी आणि समाजाकडून मिळणारी मदत यावर या शाळेचा डोलारा गेली 20 वर्षे उभा आहे. 7 वर्षांपूर्वी महाडमधील संवेदना ग्रुपच्या माध्यमातून या शाळेतील अंध विद्यार्थ्यांना महाडच्या छबिन्यात आणण्याचे ठरले आणि तेव्हापासून आजपर्यंत हा उपक्रम यशस्वीपणे पूर्ण आहे. महाडमधील काही संवेदनशील नागरिक एकत्र येऊन या विद्यार्थ्यांचे हंगामी पालकत्व स्वीकारतात आणि त्यांना जत्रेत फिरवून त्यांच्या आनंदाचे साक्षी होतात. याच अनुषंगाने 10 मार्च 2024 रोजी या अंध विद्यार्थ्यांनी महाडमधील छबिन्याचा आनंद लुटला. दरवर्षीप्रमाणेच प्रथम श्री वीरेश्वर महाराजांचे दर्शन घेऊन या विद्यार्थ्यांना जत्रेत फिरवून त्यांना हव्या असलेल्या वस्तू खरेदी करून देण्यात आल्या. आकाश पाळणा, होडी, मिनी ट्रेन अशा विविध मनोरंजनात्मक खेळांचा देखील विद्यार्थ्यांनी आनंद लुटला आणि हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होता. सरतेशेवटी विद्यार्थ्यांनी या वर्षीच्या रम्य आठवणी आणि पुढच्या वर्षीची स्वप्न मनात साठवत महाडकरांचा निरोप घेतला. या विद्यार्थ्यांना क्षणिक आनंद मिळावा या भावनेने संवेदना ग्रुपतर्फे राबविण्यात येणाऱ्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र विशेष कौतुक होत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.